नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. नवउद्योजकांना अमृतच्या नवसंकल्पनेतून आत्मनिर्भरतेची भरारी. ठाण्यातील सफाई कर्मचाऱ्यांची आंदोलनाची लढाई आणि महापालिका आयुक्तांचे सी पी टँक पाहणी दौरा, कचरा व्यवस्थापनाचे आदेश. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अमृत आणि कौशल्य विकास विद्यापीठ यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला. या करारांतर्गत नवउद्योजकांना प्रशिक्षण देणं हा प्रमुख उद्देश आहे. महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व्यक्ती, ज्यांना कोणताही विभाग, संस्था अथवा महामंडळ यांच्यामार्फत लाभ मिळत नाही, अशा व्यक्तींना यशस्वी उद्योजक बनण्यासाठी आवश्यक कौशल्य, ज्ञान आणि पाठबळ देऊन त्यांना सक्षम करणं आणि स्वावलंबनाचा चालना देणं हे या प्रकल्पांचा उद्दिष्ट आहे. व्यावसायिक उद्योजक घडवण्यासाठी सर्वसमावेशक ऑफलाईन आणि ऑनलाईन प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार असून त्यांना व्यवसाय सुरू करण्यास मार्गदर्शन केलं जाईल. नियमित ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रशिक्षण दिलं जाईल. तसंच डिजिटल मार्केटिंग आणि इतर मार्गातून त्यांना विपणन सहाय्य देखील देण्यात येईल. आवश्यकता असल्यास इतर शासकीय योजना आणि कर्ज मिळवून देण्यासाठी बँका आणि इतर संस्थांशी समन्वय साधण्याचं काम करण्यात येईल. अधिक माहितीसाठी अमृतच्या कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा असं आवाहन व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी यांनी केलं. या योजनेद्वारे अमृतच्या लाभार्थ्यांसाठी स्वयंरोजगार आणि उत्पन्नवाढीच्या संधी निर्माण होतील. तसंच महाराष्ट्रातील एम एस एम ईचे क्षेत्राचं बळकटीकरण होणार यात शंका नाही, असा विश्वास त्यांनी यावेळेला व्यक्त केला.
ही फार नगण्य आहे, फार कमी आहे. ती साधारणपणे एक टक्कापेक्षा जास्ती नाही आहे, कदाचित एक टक्कापेक्षा कमी सुद्धा असेल. त्याच्यामुळे रिजेक्टेड फॉर्म्स का रिजेक्ट झालेले आहेत या संदर्भातली सविस्तर जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी तिथल्या तिथल्या ज्या स्थानिक समित्या आहेत त्या घेतील आणि मग त्या संदर्भामध्ये ते फेर सादर होतील. त्याच्यामुळे सुरुवातीला जे पात्र लाभार्थी आहेत हे जवळपास पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक पात्र लाभार्थी आहेत. त्याच्यामुळे सतरा तारखेला पहिला लाभ हा पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहे. नाही, तो तर केलेलेच आहेत. काही ज्या छोट्या मोठ्या चुकीमुळे जे रिजेक्ट झालेले होते हे प्रशासनाने दुरुस्त करून असे तीस पस्तीस हजार फॉर्म्स तर पुन्हा एकदा त्यांनी रिसबमिट करून पण अप्रूव्ह केलेले आहेत.
पण पालकमंत्र्यांच्या सहीने हे फॉर्म वर्णी लागणार ते.
अहो, समितीच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आहे. जिल्ह्याची समिती हे तिथल्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, जिल्हाधिकाऱ्यांच्या तिथे, आणि जर आणखी तिथं आणखी कोण दुसरे मंत्री असतील त्या जिल्ह्यातले तर त्यांच्या सह अध्यक्षमध्येच ती समिती स्थापन आहे.
मग लाडकी.
रिजेक्टेड फॉर्म्स हे त्या ठिकाणी फेर सादर केले जाणार. ते का रिजेक्ट झालेले आहेत, ते कागदपत्र अभावी रिजेक्ट झालेले आहेत का, याची तपासणी करून ते त्या ठिकाणी केले जातील. त्याच्यामुळे अशा पद्धतीचा कृपया आपण गैरसमज किंवा अफवा त्या पसरवू नये.
ठाणे येथील मनोरुग्णालयात दहा ते पंधरा वर्षांपासून कार्यरत असलेल्या ऐंशी ते नव्वद सफाई कर्मचाऱ्यांची पाच वर्षांची थकबाकी अद्यापही न मिळाल्यानं आज त्यांनी तीन हात नाका येथील मनोरुग्णालयाच्या समोर मानवी साखळी करून आंदोलन केलं. या आंदोलनाद्वारे राज्य सरकार आणि मेंटल रुग्णालयाच्या प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. सफाई कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नसल्यानं त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. त्यांना प्रशासनाकडून धमकवण्याचा प्रयत्न केला जातो. जर कोणी कर्मचारी प्रशासनाविरुद्ध तक्रार करायला धजावला तर त्याच्यावर कारवाई केली जाते. तसंच कर्मचारी राजबीर चौहान यांना कोणतंही नोटीस न देता कामावरून काढून टाकण्यात आलं. मात्र हे प्रकरण लेबर कोर्टात गेल्यावर लेबर कोर्टानं राजबीर चौहान यांना पुन्हा कामावर घेण्याचे आदेश दिलेत.
कोर्टाने आमचं पेमेंट वेतन वाढून द्यायची ऑर्डर दिली आहे, तर दोन महिने झाले वेतन वाढून झाली, ऑर्डर देऊन झाली, पण तरीसुद्धा प्रशासन त्याच्यावरती काहीच ऑप्शन घेत नाही, काय त्याच्यावर ऑब्जेक्शन घेत नाही. आम्हाला जो हाय मूळ पगार तोच देतात. आठ हजार पाचशेमध्ये आता घरं चालतात का कोणाची? तरीसुद्धा आम्हाला तोच पेमेंट आहे. आम्ही किती वेळा झाले, आमच्या सरांनी पण किती वेळा आमच्यासाठी खूप खूप कोशिश केल्या, पण प्रशासन लक्षच देत नाही आमच्याकडं.
काय वाटतं, वारंवार त्या पद्धतीने अ, दरवाढ होते, अनेक पद्धतीने सामोरं जावं लागतो, घरकाममध्ये कशा पद्धतीने पैशांचा वाढ?
सर, आमचं ह्याच्यात घर चालतच नाही. आम्ही किती खूप पीडित माणसं आहे, किती वेळा किती वेळा सांगून सांगून आम्ही वैतागलो आता, पण तरी सुद्धा ती लोक आमच्याकडे लक्ष देत नाही. आता जागोजागी महागाई वाढत चालली, हर एक गोष्टीवर महागाई वाढली, हा विचार करतच नाही इथं. आणि काय उलट बोलायला आम्ही गेलो पेमेंटसाठी, जेव्हा आम्ही पेमेंट मागायला जातो तेव्हा ती लोक बोलतात हा ठीक आहे बघतो करतो, असं करून आम्हाला मागं पाठवण्यात येतो.
राज्य सरकारने कशा प्रकारे हस्तक्षेप करावा आणि तुमचं जे पगार जे बा थकबाकी आहे ते कशा पद्धतीने काढून द्यावा?
आता जी थकबाकी आहे ती त्या लोकांनी हिशोब करून आमची जी आहे ती देऊन टाकावी आणि सरकारने आमचं सगळीकडे बघावं की आम्हाला किती त्रास होतो. आमच्या पेमेंटने आठ हजार पाचशे मध्ये हा पगार नाही की आम्ही पुढच्या महिन्यात चालू शकतो, जसा पगार येतो तसा संपतो. मग त्यांनी आमचा विचार करून आमचा पगार वाढवून द्यावा आणि जो आमचा हिशोब बाकी आहे तो त्यांनी द्यावा.
सीपी टँक इथे साठलेला कचरा उचलून वागळे इस्टेट भागातील नागरिकांना दिलासा देण्यासाठी पालिका प्रयत्नशील आहे. त्यासाठी जादा मनुष्यबळ, जादा गाड्या यांचा वापर करून वेगानं हा कचरा उचलला जावा असे निर्देश आयुक्त राव यांनी दिलेत. सोमवारी सायंकाळी आयुक्त सौरभ राव यांनी सीपी टँकला भेट देऊन कामाची पाहणी केली. त्याचवेळेला या कचरा हस्तांतरण केंद्रातील सगळा कचरा उचलला जाईपर्यंत या परिसरात दुर्गंधी पसरू नये, डासांची उत्पत्ती होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणावर औषधांची फवारणी करण्यात येते. त्यामुळे नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळेल असंही आयुक्त म्हणाले. वागळे इस्टेट येथील सीपी टँक येथील साठवलेला कचरा उचलण्याचं काम सुरू आहे. या कामाची पाहणी करताना उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल शिंदे इत्यादी उपस्थित होते. कचरा उचलण्याची गती आणि त्यांची वाहतूक याविषयी डॉक्टर शिंदे यांनी माहिती दिली. स्थानिक नागरिकांनीही यावेळेला आयुक्त राव यांची भेट घेऊन कचरा उचलण्यास सुरुवात झाली असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं.
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पालिका आयुक्तांची भेट घेतली असून विविध समस्यांवर चर्चा केली. या भेटीमध्ये त्यांनी कळवा आणि मुंब्रा परिसरातील नागरिकांच्या समस्या मांडल्या आणि आयुक्तांकडून यथोचित सहकार्याची अपेक्षा केली. आव्हाड म्हणाले की आधीच्या महापालिका आयुक्तांनी कळवा मुंब्रा परिसरात प्रचंड सहकार्य केलंय, तसंच या आयुक्तांकडूनही आम्हाला तसाच पाठिंबा अपेक्षित आहे. ते पुढे म्हणाले की पालिकेतील सर्व नगरसेवकांशी माझी भेट बऱ्याच दिवसांपासून झाली नव्हती. त्यांच्या वॉर्डमधील लहान मोठ्या कामांवर चर्चा करण्यासाठी आयुक्तांची भेट घेतली. काही नगरसेवक सत्तेच्या राजकारणात पैशाचा जुगार खेळतायत, मात्र काही इमानदार लोक आजही पैशांसाठी विकले जात नाहीत, असं आव्हाड यांनी सांगितलं. त्यांनी हेही नमूद केलं की प्रत्येकाला काही ना काही भाव लावला जातो, पण जास्तीत जास्त नगरसेवक आजही आमच्याबरोबर आहेत. जर पैसा हा राजकारणातला महत्त्वाचा घटक असेल तर समाजाशी नातं संपेल. मला निधी जनतेच्या कामासाठी हवाय, स्वतःच्या घरासाठी नाही, आव्हाड यांनी असं सांगितलं. त्यांनी सरकारवर आरोप करताना म्हटलंय की काही व्यक्तींना पन्नास पन्नास कोटी दिले जातात, पण मला एक कोटी एक लाखही मिळत नाहीत. निवडणुका आल्या तरी काही फरक पडणार नाही, जनता सुज्ञ योग्य तो निर्णय घेईल, असं ते म्हणाले. कोणतेही श्रेय घेऊ शकत नाहीत, कुणीही श्रेय घेऊ शकत नाही. मुंब्र्याच्या जनतेला माहिती आहे कोण काम करतंय. पावसाळा संपेपर्यंत चौपाटीचं काम पूर्ण होईल आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल. निविदांच्या चौकशीची मागणी आम्ही केली आहे. मागील वर्षभरात अनेक निविदा निघाल्या, त्या कामांवरच निविदा निघाल्या आणि त्याचं बिलही काढलं गेलं, असंही ते पुढे म्हणाले. शरद पवार सत्तेत आहेत का हे स्पष्ट करावं, तुमची भूमिका स्पष्ट करा. फुटबॉल करत समाजाची फसवणूक झाली आहे, त्याचं उत्तर द्या, अशी टीका त्यांनी केली आहे. कोणीही राज ठाकरेंबद्दल बोलताना ते म्हणाले, कोणी खोडी काढू नये, मग कुणालाही बोलावं लागणार नाही. खोडी काढणं, टोपण नाव देणं हे महाराष्ट्रात कोण करतंय सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. दुसऱ्यांच्या घरात काय शिजतंय बघून मी पोट भरत नाही. माझा पक्ष आणि मित्रपक्षाचं काय त्याबद्दल विचारा, मी त्याबद्दल बोलेन, असं आव्हाड पुढे म्हणाले.
विशेष सहकार्याची अपेक्षा आम्हाला ह्या आयुक्तांकडनं पण आहे. त्यामुळे खूप दिवसात सगळ्या नगरसेवकांची भेट झाली नव्हती. त्या सगळ्या नगरसेवकांना भेटायची इच्छा होती. त्यांच्या वॉर्डातली छोटी छोटी कामं होती, ती मार्गी लागावी म्हणून आम्ही रमेश त्यांना भेटलो.
तर कुठेतरी निधी मिळत नाही असं देखील आता समजलं जातं. त्यामुळे तुमचे जवळचे नगरसेवक ते आता शिंदे गटात गेलेले आहेत, त्यामुळे अजितदादा गटात गेलेले एक महायुतीमध्ये.
अजितदादा गटात गेलेले आहेत. ते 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 ठीक आहे, तो पैशाचा जुगार खेळणारे लोक आहेत ते. सत्तेच्या राजकारणात सध्या महाराष्ट्रात पैशाचा जुगार खेळला जातोय. पैशाच्या जुगारावरती काही जण जातात, पण काही इमानदार लोक आजही पैसे घेऊन विकले जातात. पैसे घेऊन विकणाऱ्यांची जातच वेगळी असते. आणि जास्त नगरसेवक आजही आमच्याकडे आहेत.
प्रत्येकाचा भाव लावलाय, त्या भावावरती विकले जात आहेत. मला त्याच्यावरती काही बोलायचंच नाही.
जितेंद्र.
रिंग मेट्रो प्रकल्पाची अंमलबजावणी करण्याची योजना एम एम आर सी एलनं आखली आहे. ही रिंग मेट्रोमुळे कनेक्टिव्हिटी वाढणार असून सध्या मेट्रोचा फीडर रूट म्हणून तिचा वापर होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प केंद्र सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. ठाणे शहरात आता रिंग मेट्रो प्रकल्प आणण्याची योजना आहे. या प्रकल्पामुळे ठाण्यातल्या ठाण्यात लोकांना फिरता येणार आहे. तसंच येऊ घातलेल्या ठाणे मेट्रोसाठी देखील हा प्रकल्प फीडर रूट म्हणून उपयोगी पडेल. एकोणतीस किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पात एकूण बावीस स्थानकांची योजना असून त्यांच्या संदर्भात डी पी आर तयार करण्यासाठी सल्लागार नेमण्याचे टेंडर लवकरच काढले जाणार आहे. या रिंग मेट्रोचा वापर ठाण्याच्या गर्दीच्या ठिकाणापासून ते घोडबंदर आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवे या दरम्यानचा दुवा म्हणून होणार आहे. तसंच मध्य रेल्वेचं ठाणे रेल्वे स्थानक ते ठाणे परिसरात जाण्यासाठी पर्यायी मार्ग म्हणून या मेट्रोचा वापर होईल. तसंच येऊ घातलेल्या मेट्रो चार आणि मेट्रो पाच या मेट्रो मार्गिकेसाठी फीडर रूट म्हणून रिंग मेट्रोचा उपयोग होईल. या मेट्रोचा वेग सरासरी दर ताशी पस्तीस किलोमीटर असणार आहे. तर सुरुवातीला दर पंधरा मिनिटांना एक ट्रेन सोडण्याची योजना असून प्रत्येक ट्रेनची पंधराशे प्रवाशांची क्षमता असेल. संपूर्ण लूप अर्थात वर्तुळ पूर्ण होण्यासाठी एक तासाचा अवधी लागणार आहे. या प्रकल्पाचा खर्च बारा हजार कोटी रुपये असणार आहे. कासारवडवली इथे या मेट्रो कारशेडची उभारणीची योजना आहे. उद्धव ठाकरे यांच्या घराबाहेर दोन दिवसापूर्वी झालेल्या आंदोलनाच्या संदर्भात संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये अनेक फोटो दाखवून त्यांनी आरोप केले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघातील काही व्यक्तींनी नियोजनबद्ध पद्धतीनं ठाकरे यांच्या घराबाहेर आंदोलन केलं. या आंदोलनात सहभागी झालेल्यांपैकी बहुतेकांचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याचाही आरोप त्यांनी केला आहे. त्यावर प्रत्युत्तर देताना वक्फ बोर्डाच्या संदर्भात आंदोलन करणाऱ्या अल्पसंख्याकांनी स्पष्टीकरण दिलंय की वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक संसदेत मांडलं गेलं तेव्हा इंडिया आघाडीतील अनेक नेत्यांनी त्याला विरोध केला. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नऊ खासदारांनी सभागृह सोडून बाहेर जाणं पसंत केलं. याबाबत अल्पसंख्याकांनी नाराजी व्यक्त केली असून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी इंडिया आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठ्या प्रमाणावर मतदान केलं, पण अल्पसंख्याकांच्या प्रश्नावर तेव्हा नेते सभागृह सोडून निघून गेले असा आरोप त्यांनी केलाय. लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत जसे अल्पसंख्याकांनी मतदान केलं तसंच महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार चोवीस निवडणुकीत होईल अशी अपेक्षा उद्धव ठाकरे यांनी ठेवू नये असं अल्पसंख्याकांनी ठामपणे सांगितलंय.
नहीं मिलेगा उद्धव ठाकरे साहब को, नहीं देंगे लोग. ऐसी करेंगे तो वही वोट देगा.
देखो, मुख्यमंत्री की देखो एक मिसाल है, मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब रास्ते पे किसका एक्सीडेंट हो जाता है, अपने गाड़ी से रुका के हॉस्पिटल पहुंचाते हैं। कोई गरीब खड़ा है, परेशान है, उसकी खड़े होकर मदद करते हैं। उनसे कोई भी आम आदमी मिल सकता है, कोई बॉडीगार्ड भगाता नहीं है, उनका दरवाजा चौबीस घंटा खुला है। तो ऐसा काम करो, लोगों के झोपड़पट्टी में भी पहुंचते हैं, सब जगह जाते हैं, छोटी छोटी जगह पे जाते हैं, गरीबों के साथ बैठते हैं। काम ऐसा करो कि वो काम से दिया जाए। हमारा वोट तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब को ही रहेगा। इस बार वही वंस मोर सरकार उनकी रहेगी, सीएम वंस मोर एकनाथ शिंदे साहब ही रहेंगे।
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. नवउद्योजकांना अमृतच्या नवसंकल्पनेतून आत्मनिर्भरतेची भरारी, ठाण्यातील सफाई कर्मचाऱ्यांची आंदोलनाची लढाई आणि महापालिका आयुक्तांचे सी पी टँक पाहणी दौरा, कचरा व्यवस्थापनाचे आदेश. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D आवाज माझा dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.